नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर ढेमस या पिकाची लागवड करत असाल तर उन्हाळ्या सीझनमध्ये लागवड करू शकता, तर मार्च, एप्रिल, मे या महिन्यात, आणि आपण चांगले असे उत्पादन घेऊ शकता. आणि पावसाळा आणि हिवाळा या सीझनमध्ये आपण लागवड करून तेवढी काही उत्पादन घेण्याची शाश्वती नसते, तर त्यासाठी आपण हिवाळा आणि पावसाळा या सीझनमध्ये हे ढेमस हे पीक घेणे टाळा. आणि हिवाळ्या सीझनमध्ये या ढेमस या पिकाला तुडामुडा आणि पावसाळा सीझनमध्ये अतिओलाव्यामुळे पीक वारून जाण्याची शाश्वती असते. त्यासाठी आपण या सीझनमध्ये पीक घेणे हे टाळा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब शेअर करा आणि धन्यवाद.